दारूमुळे कित्येक संसार उद्ध्वस्त झाले, कित्येक महिलांच्या डोळ्यातून अश्रूंचे डोंगर वाहिले, तरुणाई व्यसनाच्या गर्तेत बुडाली, पण अखेर तई बुजरुक गाव उठलं. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Bhandara जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील पालांदूर पोलीस स्टेशन हद्दीत दणदणीत दारूबंदी जागृती रॅली काढली आणि गावानं एकमुखी हाक दिली, दारूमुक्त गाव घडवायचे. ही रॅली वेगळी ठरली कारण यात फक्त लोक नाही तर ग्रामपंचायतच पुढे आली होती. ग्रामपंचायत पदाधिकारी, तंटामुक्त समिती, ग्राम सुरक्षा दल, शाळेतील विद्यार्थी, महिला बचत गट, शिक्षक, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, युवक, थोडक्यात गावातील प्रत्येक घटक हातात हात घालून रस्त्यावर उतरला. गावकऱ्यांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडलाय. दारूला गावाबाहेर हाकला, दारूमुळे उद्ध्वस्त झालेल्या संसारांना न्याय द्या, दारू विक्रेत्यांना सोडणार नाही. ग्रामपंचायतीने दारू विक्रेत्यांना अगोदरच नोटिसा बजावून दाखवून दिलं होतं की हा लढा अर्धवट राहणार नाही. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे गर्जा महाराष्ट्र चोवीस न्यूजने या विषयाला सुरुवातीपासून सातत्यानं जिवंत ठेवलं. दारू विरोधात सतत बातम्या लावत प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न केला. अनेक वेळा प्रश्न उपस्थित केले, दारू बंद करणार कोण, दारू विक्रेत्यांवर कारवाई कधी होणार, याचा आवाजाला आज गावानं मूर्त स्वरूप दिलाय. महिलांचा आक्रोश या रॅलीचा आत्मा ठरलाय. दारूमुळे घर मोडली, लेकरांचं आयुष्य अंधारात गेलं, पण आता ग्रामपंचायत आमच्या सोबत उभी आहे, आम्ही ही लढाई जिंकणारच. गावातील विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. त्यांचा प्रश्न हृदय पिळवटणारा होता. दारूमुळे आमच्या वडिलांना, भावांना गमवावं लागणार का? आमचं भविष्य नेहमीच धोक्यात राहणार का? तई बुजरुक गावानं दाखवलेली सामाजिक एकजूट ही केवळ दारूबंदीपुरती नाही तर संपूर्ण समाजासाठी संदेश आहे. पण आता सर्वांची नजर प्रशासनाकडे. या गावाच्या लढ्याला शासन, प्रशासन व पोलीस विभाग खरोखर पाठिंबा देईल का, की Darubandi हा मुद्दा पुन्हा राजकारणाच्या गोटीत अडकणार? मात्र एक गोष्ट निश्चित, तई बुजरुकच्या रॅलीने आणि ग्रामपंचायतीच्या ठाम भूमिकेने व्यसनमुक्तीच्या लढ्याला महाराष्ट्रात नवी दिशा दिली आहे. Garja Maharashtra twenty four news करता सुधीर शिवणकर, Bhandara.